भाषा मराठीसुद्धा ऑफिशियल लँग्वेज आहे, त्यामुळे त्यांनी इंग्रजीत जजमेंट दिला हा काही खूप आक्षेपाचा मुद्दा होऊ शकत नाही. पण ते संपूर्ण त्यांनी दिला आहे का हा मुद्दा मात्र चर्चेचा असू शकतो. त्यामुळे आणि त्यांना दुसरी गोष्ट, त्यांना कायदेशीर मदत घेण्याची सुद्धा मुभा आहे. ते काही त्याच्यातले तज्ज्ञ नाही, जरी ते वकील असले तरी. त्यामुळे त्यांनी कायदे कायदेशीर एक टीम अपॉइंट केली होती ज्यात त्यांना मदत करणारी, तर त्यांनी सगळ्यांनी मिळून काही काही पॅरेग्राफ लिहिले असतील असं समजू, काही हरकत नाही. तसा त्यांना अधिकार आहे. पण प्रश्न असा आहे की तो निर्णय जो दिलेला आहे तो कायदेशीर आहे का, तर तो बेकायदेशीर आहे. कारण की दोन तीन गोष्टींच्या आधारे आपण असं म्हणू शकतो. एकतर मी काल अत्यंत स्पष्टपणे सांगितलं की दहाव्या परिशिष्टाची केस म्हणून, म्हणजे पक्षांतर बंदी कायद्याच्या अंतर्गतची केस म्हणून तुम्हाला निर्णय देण्याचा अधिकार आहे असं म्हणून सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्याकडे ती केस पाठवली. तेव्हा त्यांनी दहाव्या परिशिष्टाची जर केस नसती नाही असं त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यात तुम्ही लेखी म्हणजे दोन पॅरेग्राफ त्यांनी लिहिले आहे की पक्षांतर बंदी विषय हा नसून पक्षांतर्गत वादाचा विषय आहे. हे जर त्यांचं म्हणणं असेल तर त्यांनी एकाही पॉईंटवर निकाल न देता त्यांनी ती केस परत सुप्रीम कोर्टाकडे पाठवायला पाहिजे होती की ही माझ्या अखत्यारीत बसत नाही, कारण की माझ्या दृष्टीने मी अभ्यास केला असता मला असं लक्षात आलं की पक्षांतर्गत प्रश्न आहे. खरं तर आमचं आधीपासून हे म्हणणं आहे की हा पक्षांतर्गत प्रश्न आहे आणि तो दहाव्या परिशिष्टाचा भाग असू शकत नाही, आणि त्याच्यामुळे मग उद्धव ठाकरेंना अधिकार आपोआप प्राप्त होतो. जर राहुल नार्वेकरांनी असं म्हटलं असेल तर पक्षांतर्गत प्रश्नावर पक्षप्रमुख निर्णय घेतील. मग पक्षप्रमुख म्हणून त्यांनी जर निर्णय घेतला असेल की मी या काही लोकांना अपात्र ठरवतो, तर अपात्र ठरवल्यानंतर त्यांनी तिथे जायला पाहिजे होतं कोर्टामध्ये, पण अपात्र ठरवण्याच्या आधीच कोर्टात गेले. ती सुद्धा न्यायालयाची चूक आहे, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. न्यायालयाची ही गंभीर चूक आहे की अपात्र ठरवल्याशिवायच त्यांनी या सगळ्या प्रकरणाच्या मध्ये घुसले ते आणि त्याचं त्यांनी आपल्या इंटरफेरन्स जो केला तो कायद्याच्या कक्षा रुंदावणारा आणि बेकायदेशीरतेकडे नेणार आहे. दुसरी न्यायालयाची चूक एक महत्त्वाची आहे की त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिला नसता तर आम्ही त्यांना रिइन्स्टेट केलं असतं, पुन्हा आम्ही त्यांना घेतलं असतं. पण status ante status status quo ante जे आहे त्याचा अर्थ आपण पाहिला तर प्रत्यक्ष राजीनामा देण्याच्या पूर्वीची परिस्थिती लक्षात घ्यायला पाहिजे. आणि प्रत्यक्ष राजीनामा देण्याच्या पूर्वीची परिस्थिती काय होती की उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री होते, त्यामुळे राजीनामा दिला त्यांनी याच्या आधीची घटना जर पाहिली तर ते स्टेटस को मेंटेन करायला पाहिजे होतं. म्हणजे माझे जे शिक्षक आहेत कॉन्स्टिट्यूशनचे प्राध्यापक उल्हास बापट, त्यांनी तर व्यथित होऊन एवढं म्हटलं की मी शेवटच्या क्षणीपर्यंत मरेपर्यंत हे सांगत राहील की सुप्रीम कोर्टाची चूक आहे की त्यांनी स्टेटस को अँटेचा चुकीचा अर्थ काढलेला आणि उद्धव ठाकरेंना रिइन्स्टेट केलं नाही, त्यांनी ते करायला पाहिजे होतं, एवढं त्यांचं स्पष्ट मत आहे.
या दोन्ही मुद्द्यावर तुम्ही आता सुप्रीम कोर्टवर हे टाकले का पिटिशन?
नाही, या दोन्ही मुद्द्यावर नाही. आता मुख्य मुद्दा हा आहे की मी जो सुरुवातीचा मुद्दा म्हटला की जर त्यांनी ते दहाव्या परिशिष्टामध्ये नाहीच असं केस असं म्हटलेलं आहे तर मग त्यांनी ती डिसाईडच करायला नव्हती पाहिजे, हा मुद्दा आहे. पण इतर जे मुद्दे आहेत की सर्वोच्च न्यायालयाने काही गोष्टी ठरवून दिलेल्या होत्या आणि eknath shinde यांची निवड बेकायदेशीर आहे गटनेता म्हणून हे सांगितलं होतं, भरत गोगावले हे व्हीप ठरू शकत नाही असं सांगितलं होतं, बेकायदेशीर आहे सांगितलं होतं. तर मग ते बेकायदेशीर जे सर्वोच्च न्यायालयाने ठरवलं होतं त्याच्या पुढे जाण्याचा एखाद्या ट्रिब्युनलला अधिकार आहे का, हा प्रश्न आहे. तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर सुरुवातीपासून राहुल नार्वेकर हे म्हणायचे की मला कोणी काही सांगू शकत नाही, मी विधानसभा अध्यक्ष आहे, माझ्या कामकाजामध्ये कोणी ढवळाढवळ करू शकत नाही. पण शेवटी सर्वोच्च न्यायालयाला सांगावं लागलं की तुम्ही अर्धन्यायिक व्यवस्था म्हणून आता काम करताय आणि त्या ट्रिब्युनलचे तुम्ही प्रमुख आहात, त्यामुळे तुम्ही आमच्या न्यायिक स्क्रुटिनीच्या अंडर येता आणि आम्ही तुमच्या कामाचं विश्लेषण करू शकतो. म्हणून मग सर्वोच्च न्यायालयाने दोन वेळा संधी दिल्यावर विलंब लावता म्हणून त्यांनी दहा जानेवारी तारीख दिली की आता तुम्हाला या तारखेच्या आत निर्णय द्यावा लागेल आणि तेव्हा त्यांनी निर्णय दिलेला. त्यामुळे त्यांना खूप मोठी संधी होती, जर त्यांच्या समोर हे प्रकरण चालूच शकत नाही नार्वेकरांसमोर तर त्यांनी सांगून टाकायला पाहिजे सुरुवातीला सुप्रीम कोर्टाला की माझ्यासमोर हे चालू शकत नाही, पक्ष पक्षांतर बंदी कायद्याचं प्रकरण नाही. ते अशा अनेक मुद्द्यांसह तिथे सर्वोच्च न्यायालयात याचिका करण्यात आली.
शेवटचा प्रश्न, राष्ट्रवादीचा सुद्धा याच ट्रेंडिंग निकाल वाटतो लागेल तुम्हाला?
मला वाटत नाही की राष्ट्रवादीचा याच प्रकारे निकाल लागेल. याच्यासाठी की दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की जेव्हा एकनाथ शिंदेंनी हा सगळा राजकीय पेचप्रसंग निर्माण केला देवेंद्र फडणवीस यांच्या मदतीने, तेव्हा सुप्रीम कोर्टाचा याच्याबद्दलचा कोणताच निकाल नव्हता. आता सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे एकनाथ शिंदेच्या प्रकरणामध्ये आणि कशा पद्धतीने कोणी बेकायदेशीर व्हीप असू शकतो हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला सुद्धा ही केस सोपी नाही डिसाईड करणं. म्हणजे मोदींनी जरी सांगितलं होतं आधी की शिवसेना पक्ष आणि शिवसेना चिन्ह हे एकनाथ शिंदेना देऊन टाका, त्याप्रमाणे इलेक्शन कमिशननी कारवाई केली आणि त्यांनी त्यांना देऊन टाकलं. पण आता मोदींनी सांगितलं तरी इलेक्शन कमिशनला हे करणं कठीण आहे आणि ते करणं बेकायदेशीरतेकडे जाणारं ठरेल परत. त्यामुळे ज्या सहजतेने आणि सुलभतेने शिवसेनेच्या संदर्भातला निकाल दिला तसा निकाल राष्ट्रवादीच्या बाबतीत येणं हे जरा कठीण असणार.
Thank you.
Times डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.